आहे देव धर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. शेर शिवराज आहे देव धर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केला वाकडा, महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी आणि या यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे स्वाभिमान, निष्ठा आणि प्रामाणिकपणा याचं मूर्तिमंत प्रतीक आणि संकट काळात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून निधड्या छातीनं लढणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर, राज्यसभेच्या खासदार, राज्यसभेतल्या उपनेत्या फौजिया खान मॅडम ज्यांनी आपल्याला मगाशी मार्गदर्शन केलं, ते माजी मंत्री राजेश भैया टोपे, मेहबूबभाई शेख, सुनीलजी गव्हाणे, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराव गव्हाणे, रितेशजी काळे, मनीषाताई केंद्रे, सोनालीताई देशमुख, प्रेक्षाताई भांबळे, अजयजी चौधरी, रामराव उबाळे, मनोजजी थिटे, आशाताई खिलारे, सचिनजी बोबडे, साबरिया बेगम, कपिल फारुकी आणि जिंतूरचे भावी आमदार. खरं तर भांबळे साहेब, मला असं वाटलं होतं की मी शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी यायलोय. येताना जे स्वागत पाहिलं आणि आल्यानंतर ही जी गर्दी पाहिली त्यावरून कळतंय जिंतूरकरांचं ठरलंय भांबळे साहेबालाच आमदार करायचंय. त्यामुळे राजे हो, तुतारी अशी वाजू द्या, अशी वाजू द्या का तुतारीच्या आवाजानीच कमळाच्या पाकळ्या गळून पडल्या पाहिजेत, अशी तुतारी वाजू द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. कारण येणारी ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक फक्त विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, ही महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे. कारण या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलंय. गेली 2.5 वर्ष तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीची नासाडी करण्यात आली, ज्या पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात घडल्या, या तुम्ही डोळ्यांनी पाहिल्या. आतापर्यंत काय माहीत होतं? चप्पल खरेदी करता येते, टोपी खरेदी करता येते, चष्मा खरेदी करता येतो, कपडे खरेदी करता येतात. 2.5 वर्षात महाराष्ट्राने पाहिलं, आमदार सुद्धा खरेदी केले जातात, मंत्री सुद्धा केले जातात. 50 खोके ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. या पद्धतीची बाजारू वृत्ती महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हे येत्या विधानसभेला आपल्याला दाखवून द्यायचंय. आणि त्यासाठी म्हणून म्हणालो, ही विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या अस्मितेची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने दाखवून दिलं की महाराष्ट्र दबावापुढं झुकत नाही, महाराष्ट्र आपला स्वाभिमान कधी विकत नाही, महाराष्ट्र सहसा पेटत नाही आणि एकदा जर का पेटला तर कुणाच्या बापाच्यानी तो विजत नाही, हे दाखवून दिलंय महाराष्ट्राने. आणि हे महाराष्ट्राने दाखवून दिल्यानंतर लोकसभेच्या निकालात 48 मध्ये 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले. राजे हो, हे तुम्ही केले, हे यश तुमचं आहे, हे माझ्या मायबाप मतदाराचं यश आहे. महाराष्ट्रातला मराठी माणूस हा स्वाभिमानी आहे, हे दिल्लीच्या तख्ताला, दिल्लीच्या सरकारला तुम्ही दाखवून दिलंय. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान परवा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लाल किल्ल्यावरून बोलत असताना आतापर्यंत समान नागरिक कायदा म्हणत होते, आता सेक्युलर सिव्हिल कोड म्हणायला लागले. हे जे समान नागरिक कायदा ते सेक्युलर सिव्हिल कोडचा जो प्रवास आहे हा या मायबाप जनतेनं करायला लावला, यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. पण भावानो, लढाई अजून संपलेली नाही. साधा विचार करा. मगाशी राजेश भैया बोलत होते, भांबळे साहेब बोलत होते, बोलत असताना त्यांनी काही योजनांचा उल्लेख केला. माझ्या माता भगिनी बसल्या तिथं, काढले का 1500 रुपये काढले का अकाउंटमधून? काढून घ्या ताई, तिकडं मतांची आली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी.
हे लोकसभा निवडणुकीमध्ये झालंय. म्हणजे आमच्या पोलीस ताईंना सुद्धा याची खात्री पटलेली आहे. नाही तर विचार करा ताई, 9 वर्ष भाऊ आपल्या दाराहून जातोय, 9 वर्षात भावाने कधी वळून बघितलं नाही. लोकसभा निवडणुकीत असा दणका दिला का नाही महाराष्ट्राने, गायगाने वळून बघावं लागलं बहिणीच्या दाराकडं, म्हणावं लागलं ताई तू माझी लाडकी. पण ताईला माहितीये मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. पण बहीण विचारती भावाला, दादा 1500ची ववाळणीचं ठीक आहे, आपलेच पैसे आहेत, बरोबर का नाही? मग जन्माला आल्यानंतर बाळाला इंजेक्शन देतो ना व्हॅक्सिन, त्याच्यावर बी जीएसटी असतो. आणि गेल्यानंतर कफनासाठी नाही तर तिरडीवर जो कपडा अंथरतो ना त्याच्यावर पण जीएसटी असतो. सगळं आमच्या घामाचं आमच्या मेहनतीचं ओरबाडून घेतल्यानंतर आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर जर 1500 देत असतील तर आपल्याच हक्काचे घ्यायला विसरू नका, पण घेण्याबरोबर प्रश्न विचारायला विसरू नका. ताई विचारा, दादा 1500ची ववाळणी दिली, त्याच्यातले 850 गॅसला गेले, सिलेंडरला गेले का नाही 850, राहिले 650. आता 650 मध्ये तेल कितीचं, मीठ कितीचं, तिखट कितीचं, पीठ कितीचं. बरं हे सगळं झाल्यानंतर बहीण भावाला विचारायली, बहीण भावाला विचारायली, दादा ववाळणी तर घातली पण दाजीच्या सोयाबीनच्या हमी भावाचं काय? बहीण भावाला विचारायला लागली, दादा ववाळणी तर घातली पण दाजीच्या कपाशीच्या हमी भावाचं काय? विचार करा, 2013ला गळ्यात टाळ घालू घालू बिंबीच्या देठापासून काही लोक यात्रा काढत होते, तेव्हा ते म्हणत होते सोयाबीनला किती भाव दिला पाहिजे? 6000चा भाव दिला पाहिजे. आता भाव किती मिळतोय? क्विंटल माग नुकसान किती? 2000चं. कट्ट्या माग नुकसान किती झालं आपलं? 1200 ते 1500चं कट्ट्या माग नुकसान झालं. एकरात कट्टे किती काढतोय आपण? एकात किती? 10 कट्टे काढताय का? 6 कट्टे तू काढले म्हणजे 1500 गुणिले 6, 9000चं तुझं नुकसान. 10 कट्टे तू काढले, 10 गुणिले 1500, 15,000चं तू नुकसान. आणि मग बहीण भावाला विचारायली, दाजीचं 12 आणि 15,000चं नुकसान करायले आणि मला म्हणायले 1500 घे. हे बरे राजे हो तुमचं, निवडून आल्यावर तुम्ही पक्ष बदलायचा, 50 खोके एकदम ओके म्हणायचं. म्हणजे गद्दारीसाठी तुम्हाला 50 खोके आणि दाजीचं 15,000चं नुकसान करून बहिणीला म्हणताय 1500 ओके.
राजे, हे विसरू नका, गमतीचा भाग सोडून द्या, पण केवळ या गोष्टींवर भुलून जाऊ नका यासाठी सांगतो. जी गोष्ट सोयाबीनची झाली, विचार करा, कट्ट्यामाग 1500चं नुकसान होतंय. कपाशीला किती सांगितलं होतं? 10,000चा भाव सांगितला होता का नाही? मिळतोय कितीचा? 6, 7,500 नाही मिळत. 6,000 म्हणजे कपाशीचं नुकसान किती झालं क्विंटल माग? 3,000चं नुकसान झालं कमीत कमी. आता सांगा किती क्विंटल कापूस निघतोय? 10 क्विंटल निघाला तर झालं ना 30,000चं नुकसान. म्हणजे 30,000चं एकरा माग नुकसान दाजीचं होतंय. मग बहीण विचारती, 1500ची ओवाळणी घातली, दाजीचं सोयाबीन असलं तर 15,000चं नुकसान आहे, कपाशी असलं तर 30,000चं नुकसान आहे. परत दाजीवरच थांबत नाही ना, बहीण हे बी विचारती भाच्याचं काय? म्हणजे माझ्या मराठवाड्यामधल्या तरुणाईचा जर विचार केला तर मराठवाड्याच्या तरुणाईमध्ये प्रचंड ताकद आहे, प्रचंड शक्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर जयघोष होणार नाही असं मराठवाड्यात एकही गाव सापडणार नाही. पण माझ्या तरुणांच्या हाताला काम मात्र मराठवाड्यातल्या तरुणांना हाताला काम मिळत नाही. विचार करा, 2.5 लाख पदं रिकामी आहेत, 2.5 लाख पदं रिक्त आहेत सरकारची. या 2.5 लाख पदांच्या पगाराची मंजुरी येते राजो, पगाराची मंजुरी येते, पण महाराष्ट्रातल्या तरुणांच्या खिशात मात्र पगार जात नाही. आणि 2.5 लाख पदांचा जो काय पगार आहे तो मग ही मतं खरेदी करण्यासाठी ज्या योजना वापरल्या जातात त्याच्यासाठी वापरला जातो. शिक्षकांची 67,000 पदं रिक्त आहेत. मगाशी मला गव्हाणे साहेब सांगत होते, 67,000 शिक्षकांची पदं रिक्त आहेत, 56,000 सेवकांची, शिक्षण सेवकांची पदं रिक्त आहेत, शिपाई पदाची ही जागा रिक्त आहेत. कोण करतंय? आमच्या बहुजन समाजातली पोरं जातात ना नोकऱ्या करायला या, पण आपल्याला हक्काच्या नोकऱ्या नाहीत, हक्काच्या नोकऱ्या नाहीत. हाताला जेव्हा काम नसतं तेव्हा डोकं रिकामं राहतं आणि मग डोक्यात वाटेल ते भरून आम्हाला वेगळ्या मार्गाला नेलं जातं. यासाठी जागवा, हेच बहीण विचारती. 17 प्रकल्प या महायुतीच्या सरकारनं राज्याबाहेर जाऊ दिले. वेदांता फॉक्सकॉन गेला, बल्क ड्रग पार्क गेला, टाटा एअरबस गेला. हे 17 प्रकल्पांची जेव्हा नावं सांगतो तेव्हा विचार करा, तुमच्या घरातला एखादा तरुण या ठिकाणी त्याला नोकरी मिळाली असती, तो कामाला लागला असता.
पण या सरकारला हे बघवत नाही, म्हणून जे काय महाराष्ट्राच्या वाट्याचं आहे ते सगळं गुजरातला चालायलंय, ते सगळं गुजरातला जायला लागलंय. आणि हे भारतीय जनता पक्षाचे नेते त्याच्यावर तोंड उघडायला तयार नाहीत. गेल्या 2.5-3 वर्षात महायुतीचं सरकार आहे, महायुतीच्या सरकारमधला भारतीय जनता पक्षाचा एक नेता दाखवा का ज्यांनी सांगितलं दिल्लीच्या सरकारला, खबरदार मराठी तरुणांच्या वाट्याचा रोजगार तुम्ही गुजरातला पळवला तर. एकाची हिंमत नाही, कारण दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का महाराष्ट्रातले भाजपवाले नंदीबैल निस्त्या माना डोलावतात. आणि म्हणून आता ठरवायचंय तुम्हाला, मशनीवर जर कमळाचं बटन दिसलं तर लक्षात ठेवा, जसं कमळाचं बटन दिसल तसं स्वतःला विचारा, महाराष्ट्रातल्या राजकारणाची नासाडी कोणी केली? महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हातचे रोजगार कोणी पळवले? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं वाटोळं कोणी केलं? विचार करा, कांदा उत्पादक शेतकऱ्याची जी परिस्थिती होती, कांद्यावर निर्यात बंदी आणली, पाकिस्तानच्या शेतकऱ्याचं भलं केलं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं केलं नाही. टमाट्याला आमच्याकडे भाव आले, नेपाळहून टोमॅटो आयात केला आणि टमाट्याचे भाव पाडले. तुमच्या कपाशीला जेव्हा भाव मिळायला लागला तेव्हा ऑस्ट्रेलियावरून कपाशी आयात केली आणि आपल्या कपाशीचे भाव पाडले. गेल्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये 19 लाख टन खाद्यतेल आयात केलं आणि हे 19 लाख टन खाद्यतेल आयात करून आपल्या सोयाबीनचे भाव पाडले. शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून हद्दपार केल्याशिवाय शेतकऱ्यांना सुखाचे दिवस येणार नाहीत, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि आता बघा, निवडणूक पुढे ढकलली, कळलंय का? आलं का ध्यान कानावर? हा, ते झालंय कसं भावा हो, एक होतं पोरग, पोरास काय अभ्यास करायची सवय नव्हती, म्हणून पोरांनी काय केलं, बाजूला बसलेल्या एका पोराला सांगितलं, तुला देतो 50, बाकी काय बोललो नाही मी, तुला 50 देतो, तुझ्या उत्तरपत्रिकेतली एक पुरवणी इकडं दे. 40 पानाची एक पुरवणी त्यांनी त्याच्या उत्तरपत्रिकेला जोडली, तरी काय पास होईना. म्हणून दुसऱ्या पोराला सांगितलं, तुझी तक्रार करीन बरं का. त्याला धाक दाखवला, त्याची 40 पानाची पुरवणी आपल्या पेपरला जोडली. 2.5 वर्ष कसं बसं धकलं. 2.5 वर्ष कसं बसं धकल्यानंतर आता पोराला कळलं, लोकसभेला प्रिलिम झाली ना, लोकसभेला प्रिलिम झाली तसं पोराला कळलं आता काय पास होत नाही गड्या, म्हणून बापाचा वशिला लावला आणि सांगितलं तेवढी परीक्षा पुढे ढकला ना. आता कळलं का राजो पोरग कोण येते? पोरग कोण आहे ते कळलं. म्हणून लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेची निवडणूक पुढे ढकलताना मान्य निवडणूक आयोग काय म्हणाला? महाराष्ट्रात पाऊस आहे, महाराष्ट्रात गणेशोत्सव आहे, पितृपक्ष आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे. 5 वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक झाली तेव्हा सुद्धा पितृपक्ष होता, गणेशोत्सव होता, दसरा होता, दिवाळी होती, सगळं होतं. बदललंय काय? तर महायुतीच्या पायाखालची जमीन सरकली आणि म्हणून निवडणुका घ्यायला घाबरायलेत. पण शेतकऱ्याची लेकरं आहोत, पाऊस लांबणीवर पडला म्हणून आम्ही हातपाय गाळून बसत नाही, दुबार पेरणी करायला आम्ही कंबर कसतोय. तशी निवडणूक लांबणीवर गेली तरी दुबार पेरणी विसरू नका. कारण या जिंतूर विधानसभा मतदारसंघाविषयी जेव्हा बोलायचं, मगाशी विजयराव म्हणाले, भांबळे साहेब बोल, मला आठवतं 5 वर्षापूर्वी ही अशीच विराट सभा याच मैदानात होती. भांबळे साहेब, याच मैदानात अशीच विराट सभा भांबळे साहेबांनी घेतली होती. आणि तेव्हा खात्री वाटत होती मला की नक्कीच महाविकास आघाडीचा आमदार म्हणून भांबळे साहेबांना विधानसभेत बघायला मिळेल. पण जरा गेल्या वेळी कमी पडलो भावाओ, जेमतेम 1700-1800 मतं फक्त आधी पडली असती, जास्त थोडा जोर लावला असता तर विजयराव भांबळेंसारखा एक कर्तृत्ववान आमदार पुन्हा या जिंतूर विधानसभेला मिळाला असता. पण झालं गेलं सोडून द्या. आज जिंतूर विधानसभा मतदारसंघाला फार मोठी अजूनही विकासाची आस लागून राहिली. तुम्ही मुंबईला जा, पुण्याला जा, नाशिकला जा, छत्रपती संभाजीनगरला जा, तुम्हाला जिंतूरचा युवक जेव्हा जेव्हा भेटतो, जेव्हा जेव्हा जिंतूरचा युवक भेटतो तेव्हा तेव्हा काळजावर एक ओरखाडा उठतो की जिंतूरच्या युवकाच्या हाताला काम या स्थानिक ठिकाणी नाही, म्हणून त्याला घरदार सोडून बाहेर जाऊन नोकरीच्या शोधात काम करावं लागतं. हा जर विकासाचा दुष्काळ संपवायचा असेल तर 20 वर्ष एकाच घराण्याच्या हातात जी सत्ता दिली होती, आता भाकरी फिरवा आणि विजयराव भांबळे साहेबांना जिंतूरचा आमदार करा, एवढीच तुम्हाला कळकळीची मागणी करतो. 2014 ते 19 भांबळे साहेब आमदार होते.
पण 14 ते 19 भांबळे साहेब आमदार असताना अनेक विकासाची कामं केली. विरोधी पक्षातला आमदार असताना सुद्धा भांबळे साहेबांनी कामं केलीत. यंदा तर महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि विजय भांबळे साहेब हा सत्तेतला आमदार असणार आहे. त्यामुळे आता कुठंच कसर सोडू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय पाटील साहेबांना एक विनंती करतो की साहेबांचा एक
एक 5 मिनिटं.